मागे एक पंचवीस वर्षापूर्वीपासून मी नगरपालिकेमध्ये सामान्य म्हणून कर्मचारी म्हणून काम करत होतो. तो विश्वास जनतेकडे माझा होताच होता. त्या विश्वासामुळे जनतेनेच मला पुढे आणलं. आपण जवळ सगळ्या प्रक्रिया मांडल्या व आम्हाला हाच माणूस पाहिजे. त्या दृष्टिकोन आपण विचार केला, बराच त्याला खडाटोपी घडत गेल्या. शेवटी आबांनी माझ्यावरती विश्वास टाकला आणि त्या विश्वासाचं मी नक्कीच आबांना फळ मिळवून देईन.
एकंदरीतच गेल्या काही वर्षापासून आबांच्या विचाराची सत्ता महाबळेश्वरमध्ये नाही आहे आणि या दृष्टिकोनातून महाबळेश्वरच्या विकास आणि महाबळेश्वरचं जी प्रगती आहे या दृष्टिकोनातून तुम्ही एक नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून कसं बघता? किती समस्या आहेत महाबळेश्वरमध्ये? काय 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 समस्या आहेत तुम्हाला? काय काय लोकांनी येऊन भेडसावलेल्या समस्यांचं तुम्ही कसं बघता याच्याकडे?
महाबळेश्वरमध्ये पाहिलं तर स बहु खूपच खूपच समस्या आहेत. पहिला समस्या म्हणजे ट्रॅफिक, पार्किंग, घनकचरा व्यवस्थापन, पाणी प्रश्न, हे सर्व आम्ही प्रश्न मार्गी लावत आणलेलेच आहेत आबांच्या नेतृत्वाखाली. मी आता सध्या वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष आबांच्या नेतृत्वाखाली लढत आहोत आणि ते पूर्ण ताकदीनिशी निवडून पण आणत आहोत.
तर एकंदरीतच मला हे मला म्हणजे महत्त्वाचं तुम्हाला काय विचारायचं आहे की शिंदे कुटुंबीय हे कधीही राजकारणात नव्हतं आणि तुम्ही तिघेही बंधू आहात, म्हणजे तुमचे बंधू डी एल शिंदे आहेत किंवा नाना शिंदे आहेत किंवा तुम्ही त्यांचे बंधू आहात, पण हे राजकारणामध्ये एकंदरीत तुम्हाला म्हणजे अपघाताने तुम्हाला राजकारणात आला आहे का तुम्हाला जनतेकडूनच या संदर्भामध्ये पाठिंबा मिळाला, कसं ह्याच्यात झालं?
अपघात अपघातातून पण आलो आहे, जनतेच्या सहकार्यातून पण आलेलो आहे.
बरं, आता तुम्ही समजा नगराध्यक्ष पदाची तुम्हाला संधी मिळाली तर तुमच्या नजरेतून महाबळेश्वर ची स्वप्न, म्हणजे तुम्ही एक प्रत्येकाचं स्वप्न असते ना की महाबळेश्वर च्या च्या संदर्भातला विकास कसा पद्धतीने झाला पाहिजे, पण स्वप्नातलं तुमच्या स्वप्नातलं महाबळेश्वर कसं असावं?
माझ्या स्वप्नातलं महाबळेश्वर म्हणजे मिनी काश्मीरच असणार आहे येत्या काळात.
अच्छा अच्छा. पण आता सत्ताधारी समोर होते, तुमच्या समोर आहेत, त्यांनीही या संदर्भातलं या या पाठीमागे सत्ता भोगलेली आहे, त्याच्याही पाठीमागे अनेक दोन ते तुमच्या प्रतिस्पर्धी काही उमेदवार त्यांनीही सत्ता त्या ठिकाणी भोगलेली आहे. पण त्यांच्याकडून विकास कामं झाली आहेत का? जनतेकडून काय काय तक्रारी तुमच्या समोर आल्या?
पाठीमागे काहीच कामं झाली नाहीतच आहे. जनता समोर आम्हाला गेलं की दाखवतेच, हे बघा काय चाललंय इथे.
हां हां
पूर्ण गटरं वाहतात घराच्या बाजूने, सांडपाणी वाहत आहे, गटरं वाहतात, काही काही नाही.
हां हां
सगळा कचरा इकडे पडलेला तिकडे पडलेला, स्वच्छता अजिबातच नाही आहे.
बरं,
ते समस्या जाणवत आहे मी, ते आम्ही पूर्ण करूच करू.
तर तुम्ही नगराध्यक्ष झाल्यानंतर पहिला पहिली मोहीम कुठली असेल तुमची?
पार्किंग व्यवस्था, ट्रॅफिक व्यवस्था ही समस्या जास्त भेडसावत आहे आम्हाला.
दरवर्षी महाबळेश्वरमध्ये लाखो पर्यटक येतात आणि त्या पर्यटकांना खऱ्या अर्थानं अ, म्हणजे सगळे जे पॉईंट्स आहेत ते अद्यापही सुशोभित झालेले नसल्याच्या तक्रारी आहेत आता.
अच्छा.
पण महाबळेश्वरमध्ये आल्यानंतर पॉईंट्सच सगळ्यात जास्त पाहायला लोक जात असतात. त्या संदर्भात कसं बघता तुम्ही?
पॉईंटचं विजन आम्ही आता आखलेलं आहे सगळं, ते विजन पूर्ण करणार आहे आबांच्या मार्फत.
हं. बरं. आता तुम्ही प्रचारामध्ये लोकांच्या समोर गेलेला आहात. लोक तुमच्याकडून काय अपेक्षित, लोकांना काय अपे- अपेक्षा आहेत तुमच्याकडून?
महाबळेश्वरची सुधारणा हेच लोकांची अपेक्षा आहे आणि ते आम्ही पूर्ण करणार आहोत.
आता तुम्ही निवडणुकीच्या समोर गेलेला आहात, जनतेला तुम्ही काय आवाहन कराल? एकंदरीत मकरंद आबांचं नेतृत्व आहे आणि महाबळेश्वरच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून तुम्ही आहात. काय आव्हान कराल जनतेला, काय सांगाल जनतेला आता या निवडणुकीच्या माध्यमातून?
येत्या काळात मकरंद आबाच्या नेतृत्वाखाली आम्ही लढत आहोत. एकवीसच्या एकवीस सीट जनतेनी आबांच्या निवडून द्याव्या हीच जनतेला मी आव्हान करत आहोत.
हे होते महाबळेश्वर नगरपालिकेच्या मकरंद आबा, राष्ट्रवादीच्या विचाराचे हे जे उमेदवार नगराध्यक्षपदाचे थेट उमेदवार आहेत आणि यांनी पूर्णतः मकरंद आबांच्या नेतृत्वाखाली जर तुम्ही सत्ता दिली तर आबांच्या माध्यमातून एकवीस नगरसेवक आणि मी स्वतः नगराध्यक्ष म्हणून महाबळेश्वरच्या जन महाबळेश्वरच्या शहराचा, महाबळेश्वरच्या परिसराचा कायापालट करू असा विश्वास महाबळेश्वरचे थेट नगराध्यक्षपदाला उमेदवार म्हणून उभे राहिलेले सुनील शेठ शिंदे यांनी व्यक्त केलेला आहे. अत्यंत सर्वसामान्य, कमी बोलणारा असा हा हे नेतृत्व, पण काम जास्त करणारे नेतृत्व आहे. जनतेतून असा आवाज आहे. Imtiyaz Mujawar, M Media, Satara.